1 एप्रिल 2025 ते 30 जून 2025 या कालावधीमध्ये आधार कार्डची नोंदणी झाली तर सरकारकडून मिळणार आहेत 30,000, 50,000 आणि 1 लाख रुपये. पण ते कोणाला आणि सरकारच्या या निर्णयामागचा हेतू काय आहे? शासनाकडून या संदर्भात आज 28 मार्च 2025 रोजी सामान्य प्रशासन विभागाद्वारे एक GR निर्गमित करण्यात आला आहे. त्यामध्ये सर्व माहिती आहे. Aadhaar Card संदर्भातील ही महत्त्वाची माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतरांसोबतही तो शेअर करा. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाहीत. नमस्कार मित्रांनो, आता Aadhaar Card बनवायचे झाले, त्यामध्ये काहीही चेंजेस करायचे झाले किंवा लहान मुलांचे Aadhaar Card बनवायचे झाले तर आपल्याला जावे लागते VLE म्हणजेच आधार कार्ड सेंटरवर किंवा आधार केंद्रावर. तर आजचा हा व्हिडिओ आधार केंद्र चालकांसाठी आहे, कारण सामान्य प्रशासन विभागाने आधार केंद्र चालकांना प्रोत्साहनपर रक्कम देण्याबाबत हा GR निर्गमित केला आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान संचालनालयाअंतर्गत आधार केंद्र चालकांमार्फत म्हणजेच VLE आधार केंद्र चालवले जातात. या आधार केंद्रांमार्फत राज्यामध्ये सुमारे 12 कोटी 80 लाख Aadhaar Card तयार करण्यात आलेले आहेत. अजून सुद्धा 39% अशी लहान मुले आहेत ज्यांचे वय हे 5 वर्षांपेक्षा कमी आहे, पण त्यांची आधार नोंदणी बाकी आहे. त्याचप्रमाणे 5 ते 17 या वयोगटातील सुमारे 1 कोटी 6 लाख इतक्या व्यक्तींचे बायोमेट्रिक अद्ययावत करण्याची आवश्यकता आहे, म्हणजेच ते अपडेट करण्याची गरज आहे. आता या गोष्टींचा विचार करून ही नोंदणी किंवा हे रजिस्ट्रेशन आणि अपडेशन लवकरात लवकर होण्यासाठी आधार केंद्र चालकांना प्रोत्साहनपर रक्कम देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, म्हणून हा GR निर्गमित झाला आहे. तर GR काय आहे? आधार नोंदणी आणि बायोमेट्रिक अद्ययावतीकरण म्हणजेच आधार कार्डचे रजिस्ट्रेशन आणि बायोमेट्रिक अपडेट करायचे असेल तर या सेवांचा विस्तार करून त्याची उपलब्धता वाढविणे, विशेषतः ग्रामीण भाग आणि दुर्गम भागामध्ये आधार सेवा अधिक सुलभ करणे हा राज्य शासनाचा हेतू आहे. राज्यातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांची आधार नोंदणी आणि 5 ते 17 वर्ष वयोगटातील अनिवार्य बायोमेट्रिक अद्ययावतीकरण म्हणजे 5 वर्षाखालील लहान मुलांचे Aadhaar Card registration आणि 5 ते 17 वर्ष वयोगटातील सर्व व्यक्तींचे आधार अपडेशन जे कंपल्सरी आहे. अधिक गतीने होण्यासाठी आधार केंद्र चालकांना प्रोत्साहन रक्कम देण्याचे शासनाने ठरवले आहे. महाराष्ट्र राज्यात दिनांक 1/4/2025 ते 30/6/2025 या कालावधीमध्ये सर्वाधिक बालकांची आधार नोंदणी 0 ते 5 वर्ष वयोगट आणि अनिवार्य बायोमेट्रिक अद्ययावतीकरण करणाऱ्या प्रत्येक महसुली विभागातील प्रथम 3 आधार केंद्र चालकांना, लक्षात ठेवा, महसुली विभागातील प्रथम 3 आधार केंद्र चालकांना अनुक्रमे 1 लाख रुपये, 50,000 रुपये आणि 30,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर रक्कम देण्यात यावी.
म्हणजे सर्वाधिक रजिस्ट्रेशन आणि अपडेशन करणाऱ्या पहिल्या क्रमांकावर येणाऱ्या आधार केंद्र चालकाला 1 लाख रुपये दिले जातील. दुसऱ्या क्रमांकासाठी 50,000 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 30,000 रुपये प्रोत्साहनपर रक्कम शासनाकडून देण्यात येणार आहे. त्यामुळे बालकांच्या आधार नोंदणीला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल व वेळेवर बायोमेट्रिक अद्ययावतीकरण पूर्ण होऊन आधार आधारित सेवा अधिक सुलभ होतील. आधार केंद्र चालकांना प्रोत्साहनपर रक्कम देण्यासाठी येणारा सर्व खर्च राज्य सेतू सोसायटीच्या आधार योजना निधीमधून भागवण्यात येणार आहे. तर तुम्ही देखील आधार केंद्र चालक किंवा VLE असाल तर या गोष्टीची नोंद घ्या. 1/4/2025 ते 30/6/2025 या कालावधीमध्ये सर्वाधिक रजिस्ट्रेशन आणि आधार अपडेशन करणाऱ्यांना ही प्रोत्साहनपर रक्कम दिली जाणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.